आज खडकी बुद्रुक येथे 14 जानेवारी 2026 मकर संक्रांतीच्या अत्यंत पावन अशा पर्वावर आपल्या चाळीसगाव नगरीच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा माननीय सौ प्रतिभाताई मंगेशदादा चव्हाण आणि नवनियुक्त युवा उपनगराध्यक्ष हर्षलदादा चौधरी, गटनेते प्रशांतदादा कुमावत आणि सर्व नवनिर्वाचित नगरसेवकांचा आज खडकी बुद्रुक गावामध्ये भव्य जाहीर सत्कार सोहळा आयोजित करण्यात आला होता. त्या सत्कार सोहळ्याच्या अनुषंगानं टाकळी प्रचा हिरापूर जिल्हा परिषद गटातील सर्व ग्रामपंचायतचे सन्मान्य सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्थांचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालक मंडळ, टाकळी प्रचा हिरापूर जिल्हा परिषद गटातील सगळ्या प्रत्येक गावाचे ग्रामपंचायत सदस्य, सरपंच आणि भारतीय जनता पार्टीचे बूथ प्रमुख, शक्ती केंद्र प्रमुख, त्या त्या गावातील प्रमुख नागरिक, मान्यवर मंडळी, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, मदतनीस, CRP ताई, बचत गटातील सर्व माता भगिनी, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, तरुण मित्र मोठ्या संख्येने आज इथे उपस्थित होते. या कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण माननीय नगराध्यक्ष प्रतिभाताई चव्हाण यांचा भव्य दिव्य असा सत्कार, तसेच माझे वडील स्वर्गीय सुखदेवराव मांडोळेजी भाऊ यांच्या स्मरणार्थ गेल्या 6 महिन्यापूर्वी खडकी बुद्रुक गावात शिबिर राबवून आयुष्यमान भारत योजनेचे जवळपास 1900 लाभार्थ्यांचे कार्ड्स तसेच ई श्रमिक कार्ड जवळपास 850 लाभार्थ्यांचे माझे वडील स्वर्गीय मांडोळीजी भाऊ प्रतिष्ठानच्या वतीनं विनामूल्य शिबिर राबवून विनामूल्य काढण्यात आले होते. ते आज या नगराध्यक्ष ताईंच्या सत्कार सोहळ्याच्या निमित्तानं आणि मकर संक्रांतीच्या पावन पर्वावरती आज वाटप करण्यात आलं. सर्व वाटप करण्यात आलेल्या लाभार्थ्यांच्या चेहऱ्यावरती चांगले आसू आलेले आहेत. आयुष्यमान भारत योजनेच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर भारताचे लोहपुरुष कर्तव्यदक्ष पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या संकल्पनेतून अत्यंत महत्त्वाकांक्षी असा प्रकल्प जो 5 लाख रुपयाचा दवाखान्याचा खर्च उपचार आज विविध आजारांवरती तो मोफत उपचार केला जातो, त्यावर हे आयुष्यमान भारत योजनेचं कार्ड्स हे उपयोगात येतं. श्रमिक कार्ड देखील कामगार बंधू भगिनींना आणि मजुरांना कामात येतं. अशा सर्व लाभार्थ्यांना एकत्र येऊन बोलावून त्यांना माननीय नगराध्यक्षताई आणि सर्व व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आलं.
त्याबद्दल आज मला अत्यंत आनंद होतोय की माझे वडील स्वर्गीय मांडोळेजी भाऊंचा वारसा चालवत असताना कुठेतरी आपण गरीब लाभार्थ्यांना कुठेतरी आपण हातभार लावण्याचा प्रयत्न केला, त्यांच्या कुठेतरी सुखदुःखात हातभार लावून त्यांना मदत करण्याचा प्रयत्न आपण केला. त्याबद्दल मी स्वतः या विषयावर समाधानी आहे. या शिबिराला आणि सत्कार सोहळ्याला मोठ्या संख्येने लोकांनी उपस्थिती दिली, त्याबद्दल सर्व ग्रामस्थांचे, टाकळीप्रचा हिरापूर जिल्हा परिषद गटातील सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानतो. धन्यवाद.